4 जुलै रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुणे दौऱ्यावर होते. त्यांनी थोरले बाजीराव पेशवे यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि याच कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषणाच्या शेवटी जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात असा नारा दिला. हाच जय गुजरातचा उल्लेख सध्या राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरतोय, कारण याच घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच 5 जुलैला महाविकास आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एक महत्त्वाचा राजकीय प्रसंग घडला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर आले. सामान्यतः एकमेकांपासून दूर राहणारे हे दोन्ही नेते एकत्र आल्यामुळे राज्याच्या राजकारणात एक नवं समीकरण तयार होते अशी चर्चा सुरू झाली. विशेषतः हिंदी सक्ती आणि मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा केंद्रस्थानी येताना दिसतोय. जय गुजरात या घोषणेमुळे मराठी अस्मिता, भाषेचा अभिमान आणि स्वाभिमान हे मुद्दे ऐरणीवर आले आणि हेच मुद्दे राज आणि उद्धव ठाकरे दोघांच्याही राजकारणाचं केंद्रबिंदू राहिलेत. याच पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी योग्य संदर्भ आणि भावनिक अधिष्ठान लाभले. जय महाराष्ट्राच्या मुद्द्यावर एकसंघ भूमिका घेणं शक्य झालं. त्यामुळे दोघांनाही जनतेमध्ये आपली भूमिका स्पष्ट करण्याची संधी मिळाली. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठी अस्मितेवर आधारित मतांचं ध्रुवीकरण होण्याची शक्यता वाढली. अशा वेळी ठाकरे बंधूंनी घेतलेली एकत्रित भूमिका त्यांच्यासाठी अनुकूल ठरू शकते. म्हणजेच जय गुजरात या एका घोषणेमुळे फोकस दुसरीकडे गेला. राज आणि उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा मूळ मराठी मुद्द्यांवर लोकांपुढे येण्याची संधी मिळाली. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.